नमस्कार. तर एका ताईंनी आम्हाला काल नाही का गिफ्ट पाठवले, ते अनिता ताईसाठी आहे आणि अजून कुंभारसाठी पण आहे. तर मी आता अनिता ताईला आणि कुंभारला बोलवणार आहे आणि मग ते गिफ्टमध्ये काय काय दिले बघूया आपण. आपली कुंभार तर नटण्यासाठी एकदम हेच आहे, तिला सगळं नटायला लागतं ना, कितीही असलं तर तिचा पर्स भरला तरी तिला कोणी दिलं तरी खूपच आनंद होतो. तर एका ताईंनी पाठवलेलं आहे, तर आपण कुंभारला वगैरे घेऊ बोलवून आणि बघू काय दिले त्याच्यामध्ये. आणि मी अजून फोडलं नाही, तसंच आहे, काल आणून दिलं होतं पार्सलवाल्यानी. तर बघू त्याच्यामध्ये काय काय आहे. अजून कुंभार मॅडम तर आमच्या इथंच बसलेत दारात, सांगितलंय तर.
आवाज द्यायचा खाली आले बस.
इकडं आण मृदुलाजी, इकडं आण, आपण ह्या टेबलावर ठेवू. काय आलंय बघा आणि ताई तुमच्यासाठी पण पाठवलंय. तुम्हाला जे पाहिजे होते ना पुस्तकं, कुठले कुठले म्हटलं होतं तुम्ही?
होय होय. आहे बघ, पहिले बघते ना.
सस्पेन्स आहे, सस्पेन्स. हा काय भामा, आजोबांना म्हणावं काहीतरी खायला आले म्हणा इकडं.
कसले बघ. काढ की जरा.
फोडा ते फोडा. आणि ताई कुंभार हे फोड. काय बघ तुला कोणीतरी काहीतरी पाठवलंय. मृदुला आजीला काय नाही पाठवलं काय? आज जरा चष्मा डोक्याचं सोडले बाबा, आज कोणी चष्मा नाही लावला.
असू दे.
आजोबा कशाला येत आहेत? या या, तुम्हाला बी यायचंय का? या. भंडारींना माहिती पुस्तक काहीतरी आलंय बघा. या,
बापरे.
फुटत नाहीये का? आणि ताई चला मावशी फोडून द्या.
पण
चिटकलेलं आहे ते कागदाचं आहे असं.
कात्री पडली.
कुंभार मॅडम बरोबर फोडतील. बघा बरं काय. थांबा आणि त्याला बघू द्या. हा बघा, दोघींनी बी बघा, ह्याच्यातलं पण काढा. चला मावशी बघा आणि ताई काय आहे.
पुस्तकं आहेत. हा हा, पुस्तकं आहेत.
हा
किशोर,
मोहम्मद रफीची, किशोर कुमारची, आशा भोसले.
रफी.
बघा काढून. आवडलं का तुम्हाला?
हो, आवडलं.
हा
छान आहे.
पिक्चरची गाणी आहेत, हिंदी पिक्चरची गाणी आहेत.
हा
वा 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 वा, छान आहे बाई.
रफीचं आणि याचं.
हा
छान आहे. रफी, किशोर कुमार.
आमच्या आनंद ताई लय आनंदी झाल्या बाबा, चेहऱ्यावर एकदम. हा हा का दोन्ही तुम्हाला जे आवडेल ते म्हणा ना, ते काही ठेवायची गोष्ट आहे का?
एक ठेवते, एक राहू दे.
रफी, मोहम्मद रफी.
छान आहे ना?
हा
मोहम्मद रफी.
बघ बघ घे बघ.
हार हार हार.
तिला पण आवडते ना.
किशोर कुमार चित्र
काढता येतो का?
करू.
हा
मंगलला सगळं वाचायला.
अरे देवा, कुंभारचं राहिलंच की इकडं अजून. काय पाठवले कुंभार?
हार हार हार. गजरी गजरी.
ही पण काढा आणि
लावायचं का तुझ्या जुट्ट्याला? जुट्ट्याला लावायचा गजरा आहे तो.
हा.
हे काय आहे?
बघू बघू इकडं कर.
मला कळत नाही.
अजून कुणाचे केस वाढले तर लावा. आता बघा हा गजरा आणि बापरे कुंभार,
इन जंगली शंकर
हे कुंभार नटली बघा, तुमची कुंभार नटली.
वा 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 वा.
आता जुट्ट्याला रोज गजरा आहे तिच्या.
छान
वा वा.
तुम्हाला पण आणू आपण. आता फोडायला लागले आणि ताई, त्यांना ते इतकं आतुरता वाटते ना.
हा.
तीन गुलाबाची फुलं आहेत त्याला.
हा
आशा भोसलेचं पुस्तक आहे हे, लता मंगेशकर.
किशोर कुमार.
सगळं हा हा बरं वाटलं. हा सगळी ती
<laughs> मग वाचा येते, त्यांचं शिक्षण झाले तेवढं, मग किती त्यांना आनंद वाटला.
नाही, मला फार आवड आहे, आवड आहे.
लता मंगेशकर.
आनंद झाला, आनंद झाला.
हा आनंद झाला. आता पाठ करायची गाणे तुम्ही मस्त वाचून गाणे
हा हा हा. नाही नाही, नुसतं वाचन नाही करायचं.
ही कोण आहे? ही कोण आहे? लता मंगेशकर.
लता मंगेशकर आहे.
हा, कळलं कळलं.
कळलं म्हणजे काय?
आणि
ही नाही, ती ते आहेत ते किशोर कुमार.
होय.
ते म्हणायचं, ते
हे आशा भोसले, लता मंगेशकर म्हणजे किशोर कुमार.
वाचायचं नाहीये मंगलमावशी चष्म्यातून. परत पाठ करा सगळ्यांनी तुम्ही.
हा, सगळ्यांनी करायचं. हा, तू नाही गे
कुंभार एकदम मनमुक्त झाले, गजरे बघते दोन्ही.
एका ह्याच्यात.
काय कुंभार आवडले का तुला?
आवड आवड.
हा आणि तर ताईला पुस्तक
ते या हातातले काय कळत नाही.
त्यांना
नाही नाही गळ्या का जुट्ट्याच आहे,
नाही, इथं कान
त्याचं
तुला हातात घालायचंय का?
एक असं लावून एक असं आणलंय.
होय का? दोन दिले, दोन.
दोन.
दोन आहेत दोन.
तू यांना पण द्यायचं, आमच्या वत्सल मावशीला लावू आपल्या. चल वत्सल मावशी करा उचडा, इकडं करा आंबाडा. हे बघा मळला आमच्या आंबाड्यात बुचडा, गजरा मळला. आ आता कुणाला केस आहेत?
मग काय?
तिघींनाच केस आहेत आपल्या आश्रमामध्ये. कोण? वत्सला मावशी आणि मंदाई आणि कुंभार, ह्या तिघींनाच आहे. तर मंदाईला कमी पडला, आणू आपण.
चालेल बा. नंतर ना.
हा आणि तर ताई तुमचे पुस्तक ठेवून द्या आता, आणि छान थोडस थोड्या दिवसांनी वाचायचे हळूहळू. हा
याच्यात ठेव.
आनंद झाला का तुम्हाला?
भरपूर
छान
आनंद झाला पुस्तक
आनंद झालाय,
परत घालायला होईल.
खूप आनंद.
भरपूर आनंद झालाय, भरपूर आनंद झालाय.
आ तुम्हाला हेच पाहिजे होतं ना?
हा, आशा भोसले, लता मंगेशकर, मोहम्मद रफी, किशोर कुमार.
किशोर कुमार.
ताईला सांगते पुस्तक आणि
एका ताईंनी पाठवले, त्यांना धन्यवाद म्हणावं. म्हणा.
धन्यवाद पुस्तक पाठवले.
धन्यवाद. धन्यवाद पाठवल्याबद्दल.
ज्यांनी मला पुस्तकं पाठवली आहेत त्यांना माझा धन्यवाद आणि आशीर्वाद, भरून भरून आशीर्वाद.
आम्हा काय म्हणायचं का? चांगलं आहे त्याला.
మంచిగున్నావా?
मंचुकुन्ना
చెప్పు, మంచిగున్నాను, మంచిగున్నాను, మంచిగున్నా.
चप्पू. हा मंचुकुन्ना अम्मा, मंचुकुन्ना मंचुकुन्ना
బాగా సిచ్చమ్మ, ఇక్కడనే సిచ్చమ్మ.
काय म्हणते का?
పెట్టుకుంటా.
కొడుకులు
हो हो, कुडकू मुलगा मुलगा जायचंय जायचंय. आम्ही पण हे बघा छकुले, तिला सांग की 600 किलोमीटर ते कोणचं गाव, तिला जरा आपण काय हे करतोय, तिला म्हणा आठवण काढ गाव गाव. रोहित दादा तपास लावतोय, सगळे गाव शोधतोय कर्नाटकातले. ते कुठलं गाव म्हणते? पोल्ट्रू काय?
ఏ ఊరు?
आलमपूर. आलमपूर पशी कुठलं गाव आहे विचार.
అక్కడ ఇంకా ఏ ఊరు ఉన్నది? అల్లంపూర్ కడ ఇంకా ఏ ఊరు? అల్లంపూర్లో అయితే అప్పుడు
पावटुरू. नाही नाही, तिच्या लेकराकडं, तुझ्या लेकरावाकड 100% तुला मी पाठवणार. हा, तुझ्या तुझ्या कुडकूकड पाठवणार तुझ्या मी. हा, मला माहिती मिळू दे, मला माहिती मिळू दे. तुझी माहिती मिळाली ना, तुझ्या कुडकूकड नेऊन सोडणार. हा हा हा, पाठवते पाठवते.
मॅडम, तुम्हाला गाणं येतं का?
कुठलं?
जैसी करणी वैसी भरणी.
जैसी करणी वैसी भरणी. जैसी करनी वैसी भरणी, जैसी करनी वैसी भरणी, जो बोएगा वही पाएगा, जिसका किया वही भोगेगा, किस्मत है जो. मला पण येत नाही, पण दोन तीन शब्द आठवले म्हणून मी म्हणले. हे गाणं तुम्ही माझ्या त्या ह्याच्यावरती टीव्हीवरती म्हणजे टेपवरती आपल्या लावून देते, तुम्ही शिका.
हा, चालेल.
स्वेटर आहे तुम्हाला?
नाही.
नाहीये? नाही म्हणतायत की.
आता रोज काय घालीत बरं? काय मॅडम?
नाही, मंदानी कुठे
रोजचं घालीत ना ते कोणचं आहे मग?
नाही, तुम्हाला ते काल दिलेलं ते तुमच्या अंगातलं कुठे आहे? जर्किंग कुठे आहे?
कुठे आहे?
जर्किंग
नाहीच आहे, नाहीच आहे.
का बरं टाकून दिलं आणि तर ते?
चांगलं आहे ते.
बर.
मंदानी कुठे टाकलं ना?
आता थांबा, छकुलीला स्वेटर नाहीये.
चोकीला दोन स्वेटर आहेत तिच्या घरात.
छकुलीचे ही पण मोठं आहे.
हा.
छकुले, तुला बारकं स्वेटर लागतं, हे आम्हाला देऊ. आम्हा काय म्हणतात ग कर्नाटक भाषेत?
స్వెటర్ తీసుకో.
दिसको.
తీసుకో, గరం.
हा, गरम गरम.
यांना दे.
हे हे आका.
अक्काला दे. आणि ते दोन स्वेटर मी तुम्हाला दाखवतो घरात.
हा बर.
माझं मोठं आहे, नको.
हा, सुशीला मावशी, तुला हाय स्वेटर? हा, घाला, हिला घाल म्हणा, थंड वाजते हिला लय.
వేసుకో, గరం ఉంటుంది.
आणि तुझं तुझ्या जवळ ठेव म्हणाव.
आई मला लहान पाहिजे आहे.
कुंभारले बाई, कुंभारचं खरंच ग बाई.
अगं तिचे दोन स्वेटर तिचे.
कुणाचे?
चकुलीचे हो.
मोठं आहे ते.
पण ही पण मोठं, ही पण मोठंच आहे छकुले, ही तरी बारक आहे छकुले.
मग
पण तू घालत हे बारक आहे छकुले, तुझ्या मापचं आहे.
फाटल्यावर घालता येईना हो का? हो का? हे काय?
बारीक आहे केवढं.
लहान आहे, उलट चांगलं आहे छकुले, बारक आहे, गार लागतं. आणि ताई तुमच्याकडे पण आहे म्हण स्वेटर, का द्यायचंय आणि ताईला?
नाही, आणि त्याला आहे स्वेटर तेवढंच चांगले.
पुरे.
फाटल्यावर देत आहे हा.
हा का?
आम्हाला बी आहे.
सगळ्याला आहेत ना स्वेटर?
सगळ्यांना मावशी आम्हाला फक्त त्यांना नाही त्यांना नाही.
कानाला बांधायची आका? कानाला बांधायचं आहे. हा, घाला. संध्याकाळी रोज झोपताना घालायचं व्यवस्थित.
त्या आजोबांना दिले आता.
आजोबांना?
दिलं.
हा.
आणि सुशा मावशीला आहे.
हा.
सगळ्यांना स्वेटर आहेत. फाटल्यावर द्यायचं तर वर द्यायचं नाही. सगळ्यांना स्वेटर आहेत बघा.
बर.
आणि तुम्हाला सांगायचं नाही म्हटलं म्हणजे मिळतं लगेच मिळतं, पण काय फुकट आलं का? असे काय फेकून द्यायचं का?
होय.
फाटल्यावर देता येईल फेकून, पण चांगलं आहे ना, चांगलं असलं फेकून नाही द्यायचं, वापरायचं.
नवीनच आहे त्यानं काय तवा आहे.
बर.
वापराय नको का? आपण गरीब दिलं मग काय उत्पात करायचं? उत्पात नाही करायचं, व्यवस्थितच वागायचं, व्यवस्थितच वापरायचं.
हो का, बघा कुंभार मावशी, मला पण बराबर आला का नाही?
आता तू चुकलं. हा, तिकडं बघ, आकाकडं बघ, चांगला आलाय का आकाला?
आकाचं चांगलं आहे व्यवस्थित.
हा.
आपण मापातच घेत असतो.
आकाला किती ना? हा का?
काय मावशी, काय चुकलं का माझं?
अहो, आकाला किती, आका एवढं नटायला आलं तुला स्वेटर दिलं तर? ह्याच्या आधी घातलं का नाही तू स्वेटर?
घातलं पर लय मोठं व.
हा.
लय मोठं, पार कमर पतर कमराच्या खाली यायचं ते मला नव्हतं आलं.
आणि हे कसं आलंय? हे कसं आलं?
हे बरोबर आलं आता.
बरोबर आले ना?
हा.
कलर आवडला का तुला?
हा.
आवडला?
हा.
हा.
सांगा.